प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद येथील शेतकरी व दुग्ध व्यावसायिक बालाजी शंकरअप्पा खंकरे यांच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यामध्ये लेंडी नदीचे पाणी शिरले. यामुळे चाळीस जनावरे गुदमरून मृत्युमुखी पडली तर वीस जनावरे वाहून गेली. या दुर्घटनेत त्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले असून एका तरुण व्यावसायिकावर अस्मानी संकट कोसळल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बालाजी खंकरे हे गेल्या अनेक वर्षांपासून दुग्ध व्यवसाय करत असून त्यांच्याकडे साठहून अधिक दुधाळ जनावरे होती. या जनावरांवरच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. परंतु लेंडी नदीला आलेल्या अचानक आलेल्या पुरामुळे त्यांच्या गोठ्यात पाणी शिरले आणि हा मोठा अनर्थ घडला. या घटनेमुळे खंकरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्रशासनाने तातडीने मदत करून त्यांना आधार द्यावा अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहेत.
तालुका मुखेड, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या अ, संकलन दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटंसं सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही चाळीस म्हशीपर्यंत गेलो होतं आणि आमचं चाळीस म्हशी होत्या आमच्याकडं आणि तीन गिरगाया होत्या. आणि अ, रात्री स- असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही अ, बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये दोन अडीचशे लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे, त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत करावी.
नाही नाही त्याच्यामध्ये वाढ होती आणखी दहा एकरच्या पट्ट्या किती?
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.